तिकडे एकनाथ खडसे यांनी एक मोठं वक्तव्य केलंय बरं का. देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत काही तात्विक मतभेद होते, ते पुढच्या काळात मिटू शकतात असं वक्तव्य खडसे यांनी केलं. त्यामुळे एकनाथ खडसे लवकरच स्वगृही परतणार का याची चर्चा सुरू झाली आहे.
देवेंद्र फडणवीसांशी तात्विक मतभेद माझे होते, आजही आहेत. पुढच्या काळात असेल तर तात्विक मतभेद मिटू शकतील. आजही देवेंद्र फडणवीसांचे माझे संबंध व्यक्तिगत चांगले आहेत.
एकनाथ खडसे यांची भाजपत पुन्हा घरवापसी होण्याची चर्चा लोकसभा निवडणुकांच्या आधी सुरू झाली होती. मात्र त्यानंतर ही चर्चा आपोआप थांबली. पण आता खुद्द एकनाथ खडसे यांनीच देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत दिलजमाईचे संकेत दिले आहेत. त्यामुळे आगामी काळात मोठी राजकीय घडामोड होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
देवेंद्र फडणवीसांशी तात्विक मतभेद माझे होते, आजही आहेत. पुढच्या काळात असेल तर तात्विक मतभेद मिटू शकतील. त्यामुळे असं काही एका नाही काही आमचे काही भारत पाकिस्तानसारखे युद्ध चाललं आहे असं नसतं. शेवटी हिंदुस्थानमध्ये राहणारे लोक आहे, त्यामुळे एकमेकांविषयी काही वेळ तणाव असू शकतो, काही वेळ चांगला असू शकतो. आजही देवेंद्र फडणवीसांचे माझे संबंध व्यक्तिगत चांगले आहेत.
एकनाथ खडसे यांनी चार वर्षांपूर्वी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला. भोसरीतल्या जमीन खरेदी प्रकरणावरून चार जून दोन हजार सोळा रोजी त्यांना राजीनामा द्यावा लागला होता. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत तर खडसे यांना तिकीटही नाकारण्यात आलं. त्यामुळे नाराज झालेल्या एकनाथ खडसे यांनी भाजपला रामराम ठोकला. मात्र आता एकनाथ खडसे यांनीच मतभेद मिटू शकतात असं वक्तव्य केलंय. त्यामुळे भाजपकडून चर्चेची दारं खुली होणार का असा प्रश्न निर्माण झालाय.
जर त्यांनी सांगितलं असेल की आमच्यातील तात्विक मतभेद त्या ठिकाणी मिटले तरी राज्यासाठी एक आनंदाची गोष्ट आहे, चांगली बाब आहे. कारण राज्यात सगळ्यांना सोबत घेऊन चालण्याची जी सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची भूमिका आहे ती भूमिका जर सगळेजण त्या ठिकाणी स्वीकारत असेल आणि त्या भूमिकेला अनुसरून जर ते सगळेजण त्यांच्यासोबत राहत असतील तर आमच्यासाठी ही एक चांगली बाब आहे.
राज्यातील महायुतीची सध्याची मजबूत स्थिती आणि एकनाथ खडसे यांनी दिलेले संकेत पाहता खडसे यांची लवकरच घरवापसी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. Bureau report, news eighteen Lokmat.